सार्थ ज्ञानेश्वरी मराठी अनुवाद अध्याय अठरावा भाग तिसरा. आपण आपल्या कपाळाला गंध लावलेले असते म्हणून ते वेडेवाकडे असले तर वारंवार पुसता येते, परंतु कपाळाचं जर मूळचे वाकडे असेल तर ते वाकडे कपाळ काढून दुसरे नीट बसवता येईल काय? त्याप्रमाणे शास्त्राने सांगितलेले कर्म आपण स्वीकारलेले असते म्हणून ते टाकले तर टाकता येते, परंतु शरीराच्या रूपाने कर्मच अवतरले आहे तेव्हा ते कर्म टाकता येईल काय? जे स्वाभाविक कर्म श्वासोश्वासाच्या रूपाने निजल्यावर देखील होत असते व ज्या स्वाभाविक कर्माचा होण्याचा प्रकार काही न करण्यात सारखा चालू असतो, अशा रीतीने या शरीराच्या निमित्ताने संपूर्ण कर्मच जीवाच्या मागे लागले आहे. ते इतके की जिवंत असताना अथवा मेल्यावरही बंद पडत नाही. या विहित कर्माला टाकण्याचा या जगात एकच प्रकार आहे, ऐक, तो हा की विहित कर्म करीत असताना त्याच्या फलाशेच्या ताब्यात जाऊ नये. कर्माचे फळ ईश्वराच्या ठिकाणी अर्पण झाले असता त्याच्या प्रसादाने आत्मज्ञान प्रगट होते व त्यावेळी ज्याप्रमाणे दोरीच्या ज्ञानाने सर्पाचा भ्रम नाहीसा होतो त्याप्रमाणे त्या आत्मज्ञानाने अज्ञानासह कर्माचा नाश होतो. अर्जुना, असा जेव्हा कर्माचा त्याग केला जातो तेव्हाच त्याग केला असे होते. म्हणून जगामध्ये जो या प्रकाराने कर्म करणारा असेल त्याला आम्ही त्यागी मानू. याहून इतर त्याग म्हणजे रोग्याला मूर्छा आली असता रोगी विसावा घेतो असे म्हणण्यासारखे आहे. त्याप्रमाणे एका कर्माचे ठिकाणी दुःख झाले असता तो दुसऱ्या कर्मात विसावा घेण्यास पाहतो. हे त्याचे करणे म्हणजे जसा दांडक्याचा मार बुक्क्यांच्या मारावर घालवावा तसे आहे. परंतु आता हे जास्त बोलणे राहू दे. ज्याने कर्मफलाचा कर्मफलाचा त्याग करून कर्मच नैष्कर्म्य स्थितीला नेले तोच त्रैलोक्यात खरा खरा त्यागी होय. जे त्यागी नसतात त्यांना मरण पावल्यावर अनिष्ट नरकादी, इष्ट स्वर्गादी अथवा मित्र मनुष्य लोकादी असे तीन प्रकारचे कर्मफल मिळते. पण जे ज्ञानप्रधान संन्यासी आहेत त्यांना ते कर्मफल कधीच बाधू शकत नाही. अर्जुना, वास्तविक विचार करून पाहिले तर जे कर्मफलाची आशा सोडितच नाहीत तेच या तीन प्रकारच्या कर्माच्या फलाला भोगावयास पात्र होतात. आपणच मुलीला जन्म देऊन कन्यादानाच्या वेळी ही मुलगी आता माझ्या मालकीची नाही असे बाप म्हणतो. कन्यादानाच्या वेळी असे म्हणून तो मुलीला जन्म देणारा बाप तिच्या मायापाशातून मुक्त होतो व दान घेणारा जावई आपले म्हणून तिला पत्करल्यामुळे मायापाशात अडकतो. जे विषयाच्या शेतांचीही लागवड करतात ते त्यातील माल विकून त्या नफ्यावर सुखाने जगतात आणि दुसरे जे पैसे खर्च करून ते विष, अफू वगैरे विकत घेतात ते मरतात. त्याप्रमाणे कर्तृत्व अहंकाराने कोणी कर्म करो अथवा कर्तृत्व अहंकार व फलाशा सोडून कर्म करो, तथापि त्या दोघांसही नुसते केवळ कर्मच बद्ध करू शकत नाही. रस्त्यावरील पिकलेल्या आम्रवृक्षाच्या फळाची जो इच्छा करेल त्याचे ते फल असते, म्हणजे त्यास ते फळ बंधनकारक होते. परंतु तीन प्रकारचे कर्म करून जो फलाची आशा ठेवीत नाही तो जगाच्या घडामोडीत सापडत नाही, कारण की त्रिविध जग हे सर्व कर्माचे फल आहे. देव, मनुष्य व स्थावर या सर्वांना जगडंबर असे म्हणतात आणि हे तीन प्रकार तर मूर्तिमंत कर्मफलच आहे. तेच कर्मफल एक अनिष्ट आहे, एक ते केवळ इष्ट आहे व एक इष्टानिष्ट असे मिश्र आहे. असे तीन प्रकारचे कर्म कर्मफल आहे. परंतु जे विषयासक्त बुद्धीने स्वैराचार अंगवळणी पडून निषिद्ध अशा वाईट कर्मात प्रवृत्त होतात तेव्हा त्या पुरुषास जंत, किडे व मातीचे ढेकूळ असे हे वाईट देह प्राप्त होतात, त्यास अनिष्ट कर्माचे फळ म्हणावे. अथवा स्वधर्माला मान देऊन जे पुण्यकर्म केले जाते हे अर्जुना, तेव्हा इंद्रादी देवांचे देह प्राप्त होतात, त्या कर्मफलाला इष्ट कर्मफल अशी प्रसिद्धी आहे. आणि गोड व आंबट यांचे जेथे मिश्रण होते तेथे आंबट व गोड या दोन्ही रसाहून वेगळा पण या दोन्हीला स्वादाने मागे टाकणारा असा भिन्न रुचीचा तिसराच रस उत्पन्न होतो. जसे योगमार्गात योगाभ्यासाने रेचक वाहणारा वायूच थांबवला की तोच त्याहून उलट स्वभावाच्या कुंभकास वायूच्या निश्चलतेस कारणीभूत होतो, तसेच सत्य व असत्य यांची रसभेसळ झाली असता म्हणजे असत्यास जिंकून तिसरेच अनिर्वचनीय निर्माण होते. म्हणून पुण्यकारक व पापकारक कर्मे सारख्या प्रमाणात मिळून जे आचरण होते त्या योगाने मनुष्यपणा प्राप्त होतो, ते मिश्र फल होय. याप्रमाणे तीन प्रकारच्या रीतीने जगामध्ये कर्मफळ मांडलेले आहे आणि जे भोगाच्या आशेत सापडलेले आहेत त्यास हे कर्मफल सोडित नाही. जिभेचे स्वाद घेणे जसजसे वाढत जाते तसतसे गोड वाटते, परंतु शेवटी त्याचा परिणाम म्हणजे अजीर्ण होऊन मरणाची बिनचूक प्राप्ती हा होय. जेथपर्यंत अरण्य लागले नाही तेथपर्यंत संभावित चोरांची मैत्री चांगली व जोपर्यंत वेश्येचा अंगस्पर्श झाला नाही तोपर्यंतच वेश्या चांगली. त्याप्रमाणे शरीराने कर्मे करीत असताना मोठेपणाची भरभराट होते, नंतर मरणाच्या वेळी त्यास केलेल्या कर्माची फळे एकदम प्राप्त होतात. समर्थ असून सावकार आहे आणि तो मुदतीला पैसे मागवयास आला तर तो जसा पैसे घेतल्याशिवाय जात नाही त्याप्रमाणे प्राण्यास कर्मफलाचा भोग भोगल्याशिवाय सुटका नाही. मग कणसातून बी पडते, त्या बीजाला अंकुर फुटल्यावर त्याला कणीस येते, पुन्हा त्या कर कणसातील दाणे जमिनीवर पडतात, पुन्हा त्या दाण्यापासून कणसे उत्पन्न होतात. त्याप्रमाणे मागील कर्मफल भोगीत असताना जी कर्मे होतात ती आणखी दुसऱ्या कर्मफलांना उत्पन्न करीत राहतात. चालू लागले की एक पाय जसा दुसऱ्या पायाला जिंकून पुढे जात असतो, उताराची होडी ज्या काठाला लागून थांबेल तो काठ तिला अलीकडील काठ होय, कारण तिला पुन्हा दुसऱ्या तीराकडे जावयाचे असते. त्याप्रमाणे कर्मफलाच्या भोगाच्या प्रयासापासून केव्हाच सुटका होत नाही. अर्जुना, कर्मफल व त्यास उत्पन्न करणारे कर्म या परंपरेच्या रूपाने कर्मफलाच्या भोगाची वाढच होत राहते. याप्रमाणे कर्मफलाची आशा न सोडल्यास जन्ममरणाचे चक्र आपल्या फेऱ्यात गुरफटून घेते. एरवी जाईच्या फुलाचे उमलणे म्हणजेच जसे त्या फुलाचे सुकणे होय, त्याप्रमाणे ज्यांना फलाशा टाकून कर्म करून फलभोगाच्या दृष्टीने कर्म केली नाहीत असे केले. बियाचे धान्य जेव्हा पोटगीस खर्च होते तेव्हा वाढणारा शेतकीचा उदीम नाश पावतो. त्याप्रमाणे कर्मफलाचा त्याग करून ज्यांनी कर्माचे काम फलाची वाढ संपवून टाकले आहे तेव्हा त्यांना अंतःकरण शुद्धतेचे सहाय्य मिळून त्यावर श्रीगुरूंच्या कृपेचा अमृतमय वर्षाव झाला म्हणजे भरभराटीस आलेल्या बोधाच्या जोरावर भेदामुळे उत्पन्न होणारी दीनता पारच हटते. जगताची प्रतीती होण्याच्या निमित्ताने जे तीन प्रकारच्या कर्माचे फळ स्फुरते ते त्यावेळी नाहीसे होते. त्यावेळी स्वाभाविकपणेच भोगता व भोग्य हे सर्व प्रकार पार तेथे मावळलेले असतात. हे वीरश्रेष्ठ अर्जुना, ज्यांना हा ज्ञानप्रधान संन्यास कर्मत्याग साधला ते कर्मफल भोगाच्या जन्ममरणाच्या त्रासापासून मुक्त झाले आणि त्या कर्मत्यागाने खरोखर आत्मस्वरूपाच्या ठिकाणी जेव्हा दृष्टी वृत्ती पोहोचते तेव्हा कर्म हे एक असे आहे अशी दृष्टी शिल्लक राहते काय? म्हणजे तेव्हा कर्म म्हणून काही एक निराळे आहे असे कोठे दिसते? भिंत पडून गेल्यावर भिंतीवर काढलेल्या चित्रांची केवळ माती होते अथवा रात्र उजाडल्यावर काळोख राहतो काय? जेव्हा शरीराचा आकारच उभा नसतो तेव्हा सावली कशाची शोभेल? आरशावाचून मुख प्रतिबिंबित कोठे होईल बरे? झोपेचा ठावठिकाणा नाहीसा झाल्यावर स्वप्नांचा प्रसंग कोठला? मग ते स्वप्न खरे अथवा खोटे आहे असे कोण म्हणेल? त्याप्रमाणे ज्ञानप्रभा ज्ञानप्रधान संन्यासाने जर अज्ञानालाच जगणे शक्य होत नाही तर मग त्या अज्ञानाचे कार्य जे कर्म ते कोणी करावे किंवा सोडावे? म्हणून असे पहा की या ज्ञानप्रधान संन्यासामध्ये कर्माची गोष्ट केली जाईल काय? परंतु जेव्हा अज्ञान आपल्या देहात असते, जेव्हा कर्तेपणाच्या जोरावर आत्मा बऱ्या वाईट कर्मात प्रवृत्त होतो व जेव्हा वृत्ती द्वैताच्या राज्यावर स्थित झालेली असते, मर्मज्ञ अर्जुना, त्यावेळेलाही पूर्व दिशा आणि पश्चिम दिशा यामध्ये जसा अतिशय वेगळेपणा असतो तसाच आत्मा आणि कर्म यामध्ये अतिशय वेगळेपणा असतो. अथवा आकाश आणि ढग, सूर्य आणि मृगजळ, पृथ्वी व वायू यात जमा जसा वेगळेपणा आहे. नदीचे पाणी अंगावर घेऊन खडक दगड जसा नदीमध्येच असतो, परंतु नदी व दगड यामध्ये अतिशय फरक असतो हे तुला ठाऊक आहे. पाण्याच्या अगदी जवळ गोंडाळ असेना का? परंतु गोंडाळ हे पाण्याहून केव्हाही वेगळेच आहे. दिव्याच्या संगतीला असल्यामुळे त्या दिव्यातील काजळीला दिवा म्हणता येईल काय? चंद्राच्या ठिकाणी जरी कलंक दिस असलेला दिसतो तरी तो चंद्राशी एकरूप नाही व दृष्टी आणि डोळा, चर्मगोलक यामध्ये जसा फरक आहे, अथवा वाट आणो वाटेने जाणारा, नदीचे पात्र आणि त्यात पात्रात वाहणारे पाणी, आरसा व आरशात पाहणारा यामध्ये जितका विलक्षण फरक आहे अर्जुना, तितक्या मनाने आत्म्याहून कर्म वेगळे आहे. परंतु अज्ञानामुळे आत्म्याच्या ठिकाणी कर्म भासते ते खरोखर असे आहे.
कमलिनी आपल्या प्रफुल्लित होण्याने सूर्याचा उदय झाल्याचे सुचवते व परागातील सुगंध भुंग्यांकडून भोगविते. कमलिनीकडून त्या क्रिया झालेल्या दिसतात, परंतु ती तर आपल्याकडून काही न करता सरोवरात स्तब्धच असते. ते सर्व सूर्यच करतो आणि त्याचे कर्तृत्व मात्र कमलिनीच्या ठिकाणी दिसून येते. पुन्हा पुन्हा तुला असे सांगतो की त्याप्रमाणे आत्म्याच्या ठिकाणी दिसणाऱ्या क्रिया या वस्तुतः दुसऱ्या कारणांकडूनच घडून येतात. ती कारणे पाच आहेत, त्यांचे स्वरूप तुला सांगतो. हे अर्जुना, सर्व कर्माच्या सिद्धीला आवश्यक अशी ही पाच कारणे सांख्य सिद्धांतामध्ये सांगितलेली आहेत, ती तू माझ्याकडून ऐक. आणि कर्माची ती पाच कारणे तूही कदाचित जाणत असशील, कारण की शास्त्रे हात वर करून उघडपणाने ती कारणे सांगतात. वेदरूपी राजाच्या राजधानीत असलेल्या वेदांत सांख्यरूपी मंदिरात व्याख्यानरूप नौबतीच्या आवाजाने ती कारणे गाजत आहेत. ते असे की जगामध्ये सर्व कर्माची सिद्धी होण्याकरता ही पाच कारणे कारण आहेत. या कारणांच्या ठिकाणी आत्मराजास अयोग्य रीतीने घालू नये. अर्जुना, अशा वर्णनाच्या दवंडीने ती कारणे प्रसिद्धीला आली, म्हणून ती कर कारणे तुझ्या कानावर असू देत, तू ऐकून ठेव. आणि मी श्रीकृष्ण ज्ञानरत्न तुझ्या स्वाधीन असताना दुसऱ्याकडून ऐकावे असे संकट तरी कशाला? आरसापुढे मांडला असताना आपले सौंदर्य पाहण्याकरता लोकांच्या डोळ्यांना कशाला किंमत द्यावी? भक्त ज्या भावनेने जेथे राहील त्या भावनेप्रमाणे मी तेथे तसा होत जातो. असा जो मी तो आज तुझ्या पूर्ण स्वाधीन झालो आहे. प्रेमाच्या भराने असे बोलत असता देव भानावर राहिले नाहीत व इकडे याच वेळी आनंदामुळे अर्जुनाचेही देहभान नाहीसे होऊ लागले. चंद्रकांत मण्याच्या डोंगरावर चांदण्याचा भर पडला असता तो पाझरून जसे सरोवर व्हावयास लागते, त्याप्रमाणे सुख आणि सुखाचा अनुभव अशा द्वैतभावाची भिंत मोडून अर्जुनाच्या आकाराने जेव्हा केवळ सुखच झाले तेव्हा श्रीकृष्ण सर्वशक्तिमान म्हणून ते देहभानावर आले व मग आनंदात विरणाऱ्या अर्जुनाची मनापासून कीव केली, त्यास देहभानावर आणण्याची खटपट केली. अर्जुना एवढे मोठे प्रस्थ, पण तो आपल्या विस्तृत ज्ञानासह बुडत होता. एवढे आनंदाला भरते आले होते, त्यातून त्यास बाहेर काढून नंतर देव म्हणतात, अरे अर्जुना, तू चांगला शुद्धीवर ये. तेव्हा अर्जुनाने श्वास सोडून मस्तक डोलावले, देहभानावर आला. अर्जुन म्हणतो, हे प्रभो, तू जाणतोस की तुझ्याहून वेगळा देह धारण करून तुझी तुझ्या शरीराची संगती करण्याला कंटाळलेला मी मूळ ऐक्याला येऊ पाहत होतो. त्या माझीही लोभाने जर तुझी उत्कट इच्छा पुरवीत आहात तर मग माझा सुखाशी योग होण्यास मध्येच जीवदशा ही आडकाठी का घालीत आहात? तेव्हा श्रीकृष्ण म्हणाले, वा वा, तुझे आमचे मूळचे ऐक्य आहे हे तुला अजून माहीत नाही काय? वेड्या चंद्राचा व चांदण्याचा कधी वियोग आहे काय? आणि हा एकतेचा अभिप्राय तुला बोलून दाखवण्याला आम्हाला भय वाटते, कारण आवडीचे कोणी रुसल्याने जसे प्रेम अधिक बळकट होते तसे हे तुमच्या व आमच्या मधील प्रेम आहे.
अशा प्रसंगी जोपर्यंत एकमेकांच्या आत्मस्वरूपाशी वेगळेपणा आहे तोपर्यंतच तुझे आमचे जगणे शक्य आहे. म्हणजे मी देव तुला उपदेश करणारा व तू भक्त उपदेश ऐकणारा अशा द्वैतभावाने असणे शक्य आहे. म्हणून याविषयीचे परमार्थतः ऐक्याविषयीचे बोलणे राहू दे. अर्जुना, मग आत्म्याहून सर्व कर्म वेगळे आहे हे आता आपण कसकसे बोलत होतो? त्यावेळी अर्जुन म्हणाला, देवांनी माझ्या मनात असलेला जो चांगला विषय तोच सांगण्यास स्वाभाविकपणे सुरुवात केली आहे. सर्व कर्माचे बीज कारण जी पाच कारणे ती तुला मी सांगेन अशी आपण प्रतिज्ञा केली आणि कर्माच्या कारणाशी आत्म्याचा काही एक संबंध नाही हे जे तू बोललास तो माझा आवडीचा विषय मला सांग. या अर्जुनाच्या बोलण्यावर विश्वाचे मालक जे श्रीकृष्ण ते मोठ्या समाधानाने म्हणाले, या गोष्टीविषयी हट्ट धरून बसेल असा माणूस कोठे मिळणार आहे? तर अर्जुना, तुला ते खरोखर सोप्या भाषेत सांगण्यात येईल, परंतु या प्रेमाचे तुला कर्जदार व्हावे लागेल. तेव्हा अर्जुन म्हणाला, देवा, आपण मागे बोललात ते सर्व विसरलात वाटते. अहो महाराज, या गोष्टीत अजून आपण मी तूपणा ठेवलातच की. तेव्हा श्रीकृष्ण म्हणाले, असे आहे काय? तर मी जे सांगेन म्हणून म्हणालो ते आता अवधानाचा चांगला विस्तार करून ऐका. तर अर्जुना, खरोखरच सर्व कर्माची उभारणी या पाच कारणांनी आत्मस्वरूपाच्या बाहेर होते आणि त्या ज्या पाच कारणांच्या समुदायाकडून कर्मास सुरुवात होते तीच कारणे हेतू असल्यामुळे ते हेतूही उघड उघड पाच आहेत. या कारणाहून वेगळा जो आत्मा तो अलिप्त असून कर्माच्या उत्पत्तीचे निमित्त कारण अथवा उपादान कारण तो होत नाही अथवा तो स्वतः कर्म पार पाडण्याचे कामी सहाय्य करत नाही. ज्याप्रमाणे रात्र आणि दिवस यांचा संबंध नसूनही ती आकाशात उत्पन्न होतात, त्याप्रमाणे आत्म्याच्या ठिकाणी शुभ अथवा अशुभ कर्मा प्रकारची कर्मे संबंधाशिवाय उत्पन्न होतात. पाणी, उष्णता व वाफ यांचा वायूशी संबंध आला असता आकाशात ढगांची उत्पत्ती होते, पण आकाशाला तर त्या ढगांच्या उत्पत्तीची खबरही नसते. अनेक लाकडांनी होडी तयार होते व ती होडी नावाड्याकडून पुढे ढकलली जाते आणि वाऱ्याकडून चालवली जाते. हा सर्व व्यवहार पाण्यात होतो, पण पाणी त्या सर्व व्यवहाराला केवळ आधारभूत असते. अथवा पृथ्वी एखाद्या चिखलाच्या गोळ्याच्या रूपाने खर्ची पडून ज्या चाकावर तो गोळा टाकला त्या चाकाला दंडाने फिरवले असता ते चाक फिरत राहते व त्यातून मडके तयार होते आणि त्या चिखलाच्या गोळ्याचे मडके बनविण्यात एक आधाराशिवाय पृथ्वीचे काय खर्च होते विचार कर बरे. हेही राहू दे, सूर्याच्या उदयाने लोकांचे व्यवहार होत असताना सूर्याकडे कोणत्या कामाचे प्रत्यक्ष कर्तृत्व आले? त्याप्रमाणे हे पाच हेतू एकत्र आल्यावर या पाचच कारणांकडून कर्मरूपी वेलीची लावणी केली जाते. आत्मा त्या कारणाहून व क्रियेहून निराळा आहे.
आता ज्याप्रमाणे मोती तंतोतंत वजन करून घ्यावीत त्याप्रमाणे ही पाच कारण आता तुला निरनिराळी खुलासेवार बारकाईने सांगतो. शरीर, जीव, निरनिराळ्या प्रकारची इंद्रिये, प्राणापानदिकांचे निरनिराळे व्यापार आणि पाचवे कारण म्हणजे इंद्रियांची अधिष्ठात्री देवता ह्या होत. त्या मोत्यांच्या वजनाच्या बारकाईप्रमाणे कर्माची कारणे ज्यांच्या त्यांच्या लक्षणास धरून सांगतो ती ऐक. आता या पाच कारणापैकी देह हे पहिले कारण आहे असे माझे म्हणणे आहे. या देहाला अधिष्ठान असे म्हणतात. याचे कारण एवढेच की भोक्ता जो जीव तो आपल्या सुख दुःखादी भोगांसह येथे या देहात राहतो. इंद्रियरूपी दहा हातांनी रात्रंदिवस श्रम करून जी सुखदुःखे प्रकृतीकडून मिळवली जातात ती सुखदुःखे भोगण्याकरता देहाशिवाय जीवाला दुसरी जागाच नाही, म्हणून देहास अधिष्ठान म्हणतात. चोवीस तत्वरूपी कुटुंबाच्या राहण्याचे देह हे घर आहे आणि या देहात बंध मोक्षाची गुंतागुंत उलगडली जाते. फार काय सांगावे अर्जुना, जागृती, स्वप्न व सुषुप्ती या तिन्ही अवस्थांना हा देह आधार आहे, म्हणून या देहाला अधिष्ठान हेच नाव आहे. आणि कर्माचे दुसरे कारण कर्ता हे समजावे. ज्या कर्त्याला जीवाला चैतन्याचे प्रतिबिंब असे म्हणतात. आकाशच पाण्याची वृष्टी करते, त्या पाण्याचे खाली पृथ्वीवर डबके बनते, मग आकाश त्या डबक्यात प्रतिबिंबित होऊन ज्याप्रमाणे त्या डबक्याच्या आकाराचे होते, अथवा अतिशय निद्रेच्या भराने राजा आपण आपल्याला स्मरत नाही, मग त्याला आपण दरिद्र आहोत असे स्वप्न पडते, तेव्हा तो स्वप्नातील भिकारीपणात तद्रूप होतो. त्याप्रमाणे आपल्या स्वरूपाची आठवण न राहिल्याने चैतन्यच देहाच्या आकाराने भासून मी देह आहे असे मानावयास लागते. अर्जुना, अशी चैतन्याने आपली विपरीत समजूत करून घेतली म्हणजे त्याला जीव असे म्हणतात. त्या आभासरूपी जीवाने देहाबरोबर सर्व गोष्टींविषयी शपथपूर्वक करा करामदार केला आहे. प्रकृती जी कर्मे करते ती कर्मे मी केली असे जीव भ्रमाने म्हणतो, म्हणूनच जीवास कर्ता असे म्हणतात. मग ज्याप्रमाणे एकच दृष्टी पापण्या वाचून केसातून बाहेर पडली असता ती अखंड असते, परंतु चौरीच्या केसांप्रमाणे चिरलेली वाटते. घरात असणाऱ्या दिव्याचा एकच प्रकाश निरनिराळ्या झरोक्यातून बाहेर पडला म्हणजे ज्याप्रमाणे अनेक प्रकाश आहेत असे भासते, त्याप्रमाणे बुद्धीचे ज्ञान या वेगवेगळ्या श्रोत्रादी इंद्रियांच्या द्वारा वेगवेगळे होऊन इंद्रियांच्या आकाराने बाहेर पसरते. हे अर्जुना, ती निरनिराळी ज्ञानेंद्रिय या कर्माचे तिसरे कारण आहे असे समज. तर मंडळी, पुढील भागासाठी पुढील video नक्की ऐका. धन्यवाद.